नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
खुनातील संशयित सांगली कारागृहातून पळाला, शोधासाठी पथकं रवाना. मिरजेत 8 महिन्यापूर्वी झालेल्या कुणाल बाली याच्या खुनातील मुख्य संशयित अजय डेव्हिड भोसले, राहणार मिरज, हा गुरुवारी सांगली कारागृहातून पळाला. त्यामुळे कारागृह प्रशासनाचं एकच तारंबळ उडाली. भोसलेच्या शोधासाठी तात्काळ वेगवेगळ्या ठिकाणी पथकं रवाना करण्यात आले. कुणालचा भाऊ वंश वाली याला मिरजेत निखिल कलगुटगी याच्या खुनातील संशयित सलीम पठाण याच्यावर खुनी हल्ल्याचा प्रयत्न करताना बुधवारी पोलिसांनी पकडलंय. त्यानंतर गुरुवारी वंशचा भाऊ कुणाल वाली याच्या खुनातील संशयित अजय भोसले हा कारागृहातून पसार झाल्याचा प्रकार घडला. सध्या कारागृहात सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत काही कामं सुरू आहेत. गुरुवारी सकाळी अजय भोसले यांनी पळून जाण्याची संधी मिळताच कारागृहातून बाहेर धूम ठोकली. तो पळाल्याचं समजताच तात्काळ कारागृह प्रशासन सतर्क झालं. भोसले हा बस स्थानकाच्या दिशेने पळून गेल्याचं समजताच कारागृह पोलीस त्याच्या मागावर धावले. सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच ते देखील अजय भोसलेचा वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेत होते. काही दिवसांपूर्वी एका कैद्याने धूम ठोकल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर पुन्हा एकदा कारागृहातून कैदी पळाल्यानं सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला.